पंचपरिवर्तनातून घडेल नवीन भविष्य, जळगाव जनता बँकेचा सजीव आरास नागरिकांचे आकर्षण केंद्र. जळगाव जळगाव जनता सहकारी बँकेतर्फे यावर्षी गणेशोत्सवाच्या निमित्ताने पंचपरिवर्तनातून घडेल नवीन भविष्य या संकल्पनेवर आधारित सजीव आरास साकारण्यात आला. कुटुंब प्रबोधन, समरसता, पर्यावरण संरक्षण, स्वबोध जागरण व नागरिक कर्तव्य या पाच मूल्यांवर आधारित हा आरास समाजात सकारात्मक परिवर्तन घडविण्याचा संदेश देतो. सजीव आरासामध्ये मानवी भूमिका साकारण्यात आली असून विविध दृश्यांद्वारे सामाजिक मूल्यांची प्रभावी मांडणी करण्यात आली आहे. बँकेच्या या उपक्रमाला नागरिकांचा भरघोस प्रतिसाद लाभला असून आरास पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी उसळली. सामाजिक भान जागवणाऱ्या आणि विचारप्रवृत्त करणाऱ्या या सादरीकरणामुळे जळगाव जनता बँकेच्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आपलं हार्दिक स्वागत करीत आहे. मंडळातर्फे यंदा पंच परिवर्तनवर आधारित महाराष्ट्रातील लोककलांचं सादरीकरण. कर्मचारी गणेश मंडळ आपलं हार्दिक स्वागत करीत आहे. मंडळातर्फे यंदा पंच परिवर्तनवर आधारित महाराष्ट्रातील लोक करीत आहोत. या कलांचं सादरीकरण पुढील काही क्षणातच. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. जळगाव जनता सहकारी बँक कर्मचारी गणेश मंडळ आपलं हार्दिक स्वागत करीत आहे.
आला हो आली गणाया रणियाला हो, नाहीतर रंग पुन्हा चुना चुना. आली गणाया रणियाला हो, आली गणाया रणियाला हो, नाहीतर रंग पुन्हा चुना चुना. धन्य शारदा ब्रह्मकन्यका, धन्य शारदा ब्रह्मकन्यका, घेऊन येईल रुद्रवीणा, घेऊन येईल रुद्रवीणा, घेऊन येईल रुद्रवीणा. साही शास्त्रांचा मंत्रास्त्रांचा, साही शास्त्रांचा मंत्रास्त्रांचा, दाविल यंत्र रणियाला हो, आली गणाया रणियाला हो, नाहीतर रंग पुन्हा चुना चुना, नाहीतर रंग पुन्हा चुना चुना, नाहीतर रंग पुन्हा चुना चुना.
मुजरा मानाचा शाहिराचा, मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणा, महाराष्ट्र भूच्या चरणा. अरे धन्य ती जिजाऊ माऊली.
वा वा, काय भारी गण झालाय हो, वा अरे गणपती बाप्पा, क्या बात. परत म्हणा, परत एनर्जी लावा, पण तुमचं काही भारी एनर्जी लावली, आवडली आपल्याला. वा वा, क्या बात. ताई आशीर्वाद. नमस्कार ताई. हा, विषय काय माहिती का, मी मा भाषाला पाहिला होता. भाषा कसं आहे माहिती का, राहतो जयगावले पण दिसतो रशियन. मग माझा जीव घाबरतो की बुवा त्याला जर का कोणा पोत्या पडीन, मा भाषा कुठे गेला, मा भाषा भाषा
करे शकुनी मामा,
शकुनी मामा दिसतो का मी तुला रे?
करे मग त्याला भाचा करे.
अरे मला तुझे नाव याद नाही येत होतं.
जाऊ दे, बोल काय म्हणतो.
हा, मी ना असं ऐकलंय की तुला आठ पोरं झाल्या, नववा लॉन्च होणार आहे.
हा बुवा, झाले मला आठ पोरं.
अरे बाप, एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून?
अरे मला स्वबोध झालाय.
हा, म्हणजे परत पायना आलेले.
अरे हो नाना, काय समजतोय तू?
हेच की तुला पोऱ्या झाला आणि त्याचं नाव तुला सुबोध ठेवलं.
स्वबोध असं बोलला मी. स्वबोध म्हणजे आत्मविश्वास, आत्मज्ञान. स्वच्या बोधातून स्वातंत्र्य येऊ शकतो. स्वपासून येणारे शब्द आणि त्या शब्दांपासून होणारा बोध यामुळे अमूल्य अशा मोक्षधनाची प्राप्ती होते.
अरे बापरे, हा परत चिल्लम मारी सुनील दिसतोय, सगळ्या डोक्यावर न गेलं रे नाना.
अरे हाच तर प्रॉब्लेम आहे त्यासारख्या लोकांचा. पुरी गोष्ट समजून घेत नाही. स्व समजून घेणं म्हणजे सत्व.
हा, स्व म्हणजे स्वत्व, बराबर आहे.
बराबर.
हा, आता स्वबोध व्हायसाठी आपल्याला आपली परंपरा समजी घेणे गरजेची बरं का काका.
हो, चल चल चल.
चाल मग तुला दाखवतो.
आला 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 सकाळच्या पहारी हरिनाम बोला वासुदेवाला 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 वासुदेवाला. सकाळच्या पहारी हरिनाम बोला वासुदेवाला वासुदेवाला. दान पावल बाबा दान पावल, दान पावल बाबा दान पावल. सकाळच्या पहारी हरिनाम बोला वासुदेवाला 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 वासुदेवाला.
वा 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 वा, सकाळी सकाळी वासुदेव आला आणि दान घिसन गेला. वासुदेव येतो आणि आपल्या पूर्वजांचं नाव विसरून निघी जातो. या वासुदेवाच्या येण्यानं सकाळचं वातावरणच बदली जातं. वा, आता याचं महत्व आपले हे या जुन्या लोकांना माहिती अशी, पण आताच्या पोराला जर का सांगला ना बा की जायचं वासुदेवाला पीठ दे, तर हा भाऊ काय करतो, वासुदेवाला पीठ देतो. मग वासुदेव त्याला विचारतो, करा बेटा नाव सांग, तर हा बहादर त्याच्या जिवंत बापाचं नाव सांगतो. म्हणजे आताची पिढी एवढी हुशार आहे ना की त्यांना आपल्या परंपराच माहिती नाही.
हा वा, येईल फक्त मी आणि माया मोबाईल एवढंच दिसतं.
हा.
जेव्हा आणि तेव्हा त्या मोबाईल मध्ये चिवडत राहता. आता पण पाय ती काकू तरी शूटिंग करते.
अरे बाप, ताई शूटिंग करताय का? मी मेकअप करी आला तर मग प्रोग्राम.
मी पाहायला चालतो.
अरे बाप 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 बाप, काय भारी लावणी झाली रे भाऊ. काय तो तोडा, काय ती ढोलके ना, काय ती हिरोईन, म्हणजे मी ना असा पाहतच ही मला आणि कलिजा खलास झाला.
अरे लावणी रे ते, तिले लोककला म्हणीसन पाय आणि या सुशिक्षित लोकांसमोर ती असे शब्द आणि असे रिएक्शन नको देऊ रे.
अरे आता लावणी म्हटलं तर असं होईनच ना.
नाही रे, अरे ती लोककला आहे. लोककला म्हणजे सर्वसामान्यांची कला. या लोककलेमुळे समाजात समरसता टिकीसन राहते. समता हा समरसतेचा मूल मंत्र आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून या लोककलेले खऱ्या अर्थानं वैभव प्राप्त झालाय. लोककला म्हणजे सर्वसामान्यांची कला. सर्वसामान्यांना.